बावीस मार्च आहे. आपण सगळे जागतिक जलदिन साजरा करीत आहोत. काल एकवीस मार्च होता, म्हणजे सौर ऊर्जेच्या ह्या सगळ्या चक्रामधला सर्वात मोठा दिवस आणि सर्वात मोठी रात्र असंच ना काहीतरी होतं काल, असं काहीतरी होतं. मी काय भूगोल किंवा पर्यावरणाचा नाही, पण काल वाचलं होतं कुठेतरी. योगायोग पहा, म्हणजे माधवराव चितळेंनी जगाच्या समोर मांडलेलं एक एक प्रश्न भविष्य काळाच्या दृष्टीने, आणि तो बावीस मार्चला त्यांनी काहीतरी तो प्रस्ताव मांडला असं मॅडमच्या त्या मांडणीतून आलं. आणि असंही म्हटलं गेलं की कदाचित एकोणीसशे चौदाला पहिलं महायुद्ध झालं, एकोणीसशे पंचेचाळीसला दुसरं महायुद्ध झालं आणि यानंतर तिसरं महायुद्ध हे शस्त्रांनी न होता ते पाण्यासाठी होण्याची शक्यता आहे. हे आपल्याला आता फारसं जाणवणार नाही. जसं आपला एक मित्र म्हटला की आम्हाला दोन वर्ष पाणी पुरेल बघा, काही भीती नाही, वरून पाण्याचा थेंब नाही आला तरी दोन वर्ष पुरेल. आपल्याला त्याची आच नाही म्हणून आपल्याला ते कळत नाही. परंतु कदाचित भविष्य काळातलं तिसरं महायुद्ध झालं तर ते पाण्यासाठी होईल, अशा पद्धतीचं एक भाकीत पर्यावरण तज्ज्ञ, जलतज्ञ आणि या लोकांनी व्यक्त केलेलं आहे. जगातलं पहिलं पाणीविरहित शहर म्हणून ज्याची नुकतीच घोषणा केली गेली ते केपटाऊन नावाचं शहर आहे की जिथं पाण्याचा टिपूस सुद्धा नाही. टिपूस म्हणजे डोळ्यातून येणारा आणि शरीरात असलेलं पाणी सोडून. आणि तिथं मग वॉटर इंजिनिअरिंग ज्याला आपण म्हणतो, वॉटर मॅनेजमेंट ज्याला आपण म्हणतो, वॉटर बँक आपण ज्याला म्हणतो, त्याच्यावरचं कंट्रोलिंग ज्याला म्हणतो, ते करावं लागतं आहे. आणि माणसं पाण्यासाठी अक्षरशः हिंस्र होताना दिसतात. मुळात लक्षात घ्या, या जगाची निर्मिती मुळात पाण्यापासून झाली. पहिला जीव हा पाण्यात आणि पाण्यापासून निर्माण झाला. या जगातल्या सर्व संस्कृती, मेसोपोटेमियन संस्कृती असेल, ग्रीक संस्कृती असेल, इजिप्त संस्कृती असेल, सिंधू संस्कृती असेल, मोहेंजोदडो संस्कृती असेल, ह्या सगळ्या ज्या संस्कृती आहेत त्या अशा ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत की जिथं जलस्रोत आहे. सहारा वाळवंटात जाऊन कोणी लोक वस्ती करणार नाही, किंवा आता केपटाऊन मध्ये कोणी म्हणणार नाही जाऊन आता मी तिथं सेटल होतो म्हणून.
जी काही पहिली मानव वसाहत उभी राहिली ती पाण्याच्या शेजारी राहिली. आणि मग जल है तो कल है, पाणी ही जीवन है वगैरे वगैरे हे ऐकायला स्लोगन्स फार भारी वाटतात, पण मायक्रो लेवलवर आपण याचा विचार करतो. मी तुम्हाला एक प्रश्न विचारलेला होता, त्याची आज आत्ता तुम्हाला नाही म्हणून तरी त्या कन्येनं सांगितलं, एक दिवस जरी पाणी मिळालं नाही तर कसं गुराढोरांचं, घरातल्या महिलांचं किती हाल होतात, आणि विशेषत्वानं महिलांवरच जास्त होतं, कारण घरात त्यांना सगळ्या गोष्टी साधायच्या असतात. मग इंडस्ट्री वगैरे हे फार नंतरचा पार्ट. ज्यावेळी आम्हाला आमची मुलं विचारतात, म्हणजे तुमच्या वयाची मुलं, की तुम्ही आमच्यासाठी काय केलं, मी काल परवा आमच्या एका मित्रानं लिहिलेला लेख वाचला या अनुषंगाने, त्याच्यात त्यानं तो हा प्रश्न उपस्थित केला, पप्पा तुम्ही आमच्यासाठी काय केलं? काय नाही बाबा, आता मला फार संघर्ष करावा लागला, प्रचंड हाल झाले, परिस्थितीशी खूप झगडा केला, त्याच्यातून मी उभा राहिलो. आमच्या काळात कॉलेजला जाताना पायात चप्पल नसायची, आज तुला पाहिजे त्या किमतीचा मी शूज घेऊन येऊ शकतो, तुला पाहिजे त्या किमतीचा मोबाईल घेऊन येऊ शकतो, एक बंगला आहे स्वतःचा, गाडी आहे, किती व्यवस्थित वेल सेटल आहोत, त्याची आज तुला आत्ता नाही. त्याच्यामुळे त्या तोही प्रश्न विचारत नाही तुम्ही आम्हाला काय केलं. पण ज्यावेळी आम्ही सांगतो, आमचं बालपण सांगतो, आमचा संघर्ष सांगतो, आमची विपरीत परिस्थिती सांगतो, त्यावेळी आमची मुलं आम्हाला हसतात, काय बाबा आज आमच्या काळातलं जाऊ द्या, कारण त्यांनी याची आस सहन केलेली नाही. त्यांना जन्मल्यापासून कशाची तोशीच माहीतच नाही, चप्पल नाही अकरावी बारावी पर्यंत हे त्यांना नाही. त्यांना जन्मल्यापासून गाद्या गिरद्यावर आणि मऊ अशा उशीवरच सांभाळलं गेलं. त्यांना पाहिजे ती गोष्ट, आपल्याला जे मिळालं नाही ते त्यांना मिळावं म्हणून आपण देत राहिलो, त्याच्यामुळे त्यांना त्याची आच नाही. ते हसतात आम्हाला, आमची मुलं हसतात आम्हाला, हे काही सांगतात, पण बाहेर जाऊन खेचतात आमची एकमेकात बोलताना. जसं आम्ही जेव्हा जुने म्हातारे, आमचे आई वडील आजोबा कोणी असतील, ते बोलायला लागले, आम्ही म्हातारा किरकिर करते असं म्हणायचं, म्हातारीला किरकिर करते, पण ती मारायची, हाणायची, ठोकायची अक्षरशः, आणि सारखी आपली किरकिर मागं असायची. तिचा उद्देश एकच, तळमळ एकच, आपलं पोरग काहीतरी झालं पाहिजे म्हातारं. तरी आम्ही मित्रामित्रात म्हणणार म्हातारा लय किरकिर करतो, म्हातारीला किरकिर करतो. तसं आजची पिढी म्हणते केलं तर काय उपकार केले का आमच्या, मी वास्तवात हे बोलतो, मी काय सांगत बसले काहीतरी उगीच आपलं, त्यांनी वास पाहिलंच नाही ना, वास्तव भोगलंच नाही. तसं बाळांनो, तुम्ही आता ज्या ट्रान्झॅक्शन पिरियड मधून चाललेला आहात, तुम्ही एका विशिष्ट ट्रान्झॅक्शन पिरियड मधून, तुम्हाला मुद्दाम मी या विषयावर आणलं, ज्यावेळी तुम्ही आमच्यासारखे होणार आहात त्यावेळी तुमची मुलं बाळं तुम्हाला प्रश्न विचारणार, तुम्ही आमच्यासाठी काय केलं? मग तुम्ही म्हणणार मी नोकरी मिळवली, मी आर्थिक समृद्धी मिळवली, माझ्याकडं आता एवढा गडगंज पैसा मी तुझ्यासाठी राखून ठेवला, तुझं लग्न इतकं छान छोटीनं दहा वीस लाख रुपये खर्च करून करून केलं, चांगला मुलगा पाहून केला, आता सगळं काही कशाची गदात नाही, असं तुम्ही तुमच्या मुलांना म्हणा. त्यावेळी तुमचा मुलं, तुमची मुलं तुम्हाला पहिला प्रश्न विचारणार. मग त्या मित्राच्या लेखातलं सांगतो, तुमची मुलं तुम्हाला प्रश्न विचारणार, तुम्ही आम्हाला हे सगळं दिलं पण तुम्ही आम्हाला पाण्याचं महत्व का नाही सांगितलं? तुम्ही जगण्यासाठी पाणी नावाची गोष्ट अत्यंत महत्वाची असते हे का नाही सांगितलं? ही तुमची मुलं तुम्हाला विचारणार, कारण तुम्ही एका ट्रान्झॅक्शन पिरियड मधून जाता. काल परवा मी आणि पैसर एका विषयावर चर्चा करत होतो, ट्रान्सफॉर्मेशन ऑफ इंडिया इन म्हणजे at the two thousand twenty nine, म्हणजे दोन हजार एकोणपन्नास साली एकूण भारत काय असू शकेल. जसं आम्हाला ए पी जे अब्दुल कलामांनी दोन हजार वीसचं स्वप्न दाखवलं, भारत महासत्ता होणार आहे असं स्वप्न दाखवलं युवा पिढीच्या भरवशावर, तसं आत्ता जो काही आलेला नीती आयोग आहे किंवा एकूण जे काही ध्येय धोरण ठरवलं जातं आहे देशाचं, त्याच्यामध्ये एकोणीसशे दोन हजार एकोणपन्नासचं चित्र पुढं, आणि मग सर्व क्षेत्रामध्ये जी काही अत्यंत क्रांती होते आहे, विस्फोटक अशी क्रांती होते, मग त्याच्यामध्ये सोशो इकॉनॉमिक ट्रान्सफॉर्मेशन आहे, त्याच्यामध्ये सायन्स अँड टेक्नॉलॉजीतलं ट्रान्सफॉर्मेशन आहे, आणि त्याच्यामध्येच एक फार महत्वाची गोष्ट एन्व्हायरमेंटल सस्टेनेबिलिटी नावाची गोष्ट. आणि मग त्यावेळेस ते काय असू शकतं? कधी कधी असं वाटतं की अडाणी माणसं फार चांगली होती, त्यांना निसर्गाचं महत्व कळत होतं. पूर्वी देवराया राखून ठेवण्याची एक कन्सेप्ट होती, देवराया का तिथं बा परमेश्वराचा वास असतो, ती देवराई असते, त्या झाडाला कुऱ्हाड लावू नये. ती अडाणी माणसं आपल्यापेक्षा भली ना. आपण शिकलोय, आणि मग माणसानं निसर्गावर मात करून स्वतःचा भौतिक एक अत्यंत विकास केलेला आहे. तो टेक्निकल दृष्ट्या, औद्योगिक दृष्ट्या, भौतिकदृष्ट्या अत्यंत समृद्धीच्या उच्च शिखरावर आहे. एवढंच नव्हे तर आता आमच्याकडे आर्टिफिशियल इंटेलिजन्स येत आहे, मशीन लर्निंग येत आहे, हे सगळं आता येत आहे की जे हे प्रचंड बदल करत आहे. पण त्यावेळी मी साधा एक विचार करत असतो की मागच्या आठवड्यामध्ये मी एक पाच दिवस बाहेर असतानाच्या काळात महाविद्यालयाला पाणी पुरवठा करणाऱ्या पाण्याच्या लाईनला एका एक्स वाय झेड व्यक्तीनं टॅब मारला आणि आपल्या महाविद्यालयाला येणारं जे काही हक्काचं पाणी होतं ते सगळं वळवलं दुसरीकडे. सोमवारी मी ज्यावेळी महाविद्यालयात आलो त्यावेळी आपली जी बाळं आहेत, या महाविद्यालयाचं महाराष्ट्रातलं एक वेगळं पण काय तर इथं environmental awareness and eco friendly आपली जो परिसर आहे तो आहे. आणि जी काही छोटी छोटी बाळं आपण लावलेली आहेत ती अक्षरशः अशी कृश झालेली मला दिसली, खाली सगळं सुकं दिसलं. म्हटलं काय झालंय? एकीकडं एक तर कर्जत जामखेड हा एकूणच पट्टा परंपरेनं आवर्षणग्रस्त आहे. तुम्ही कृत्रिम कॅनॉलनं आणि याच्यानं कितीही पाणी आणा, काही करा, पण शेवटी वरूनच आलं नाही तर खाली काय राहणार आहे? निसर्गातले स्रोत नसताना काय होणार आहे? फुकट मिळणारं पाणी जे आहे पावसाचं ते आपण थेंब ना थेंब वाचवत नसू आणि ते असंच जाणार असेल तर त्याचं काय होणार आहे? आणि मग एक दोन ते तीन दिवस फक्त पाणी आलं नाही आपल्याला, विहीर तळाला गेलेली आहे, तिचा उपसा होऊ शकत नाही, बोर आपला पंधरा मिनिटापेक्षा जास्त चालू शकत नाही, जे काही आपल्याला नगरपंचायतीकडनं येणारं पाणी आहे ते पण कोणीतरी पळवलंय न सांगता. आणि मग प्यायच्या नळांना पाणी नाही, वसतिगृहातल्या मुलींना वापरायला पाणी नाही, झाडं बिचारी अशी आपल्या आपल्या कॉलेजचं एक एवढं वैशिष्ट्य आहे, हिरव्या हिरवाईनं नटलेला हा ओयासिस आहे, पण हा आवर्षणग्रस्त भाग आहे. पाणी दिलं तरी लगेच चार तासात तिथं सुकलेलं दिसतं, मुरमाड आहे सगळी माती जमीन. आणि मग सोमवारी ज्यावेळी मला हे कळलं तर म्हणजे कळलं हे असं असं झालं म्हणून, आणि मग वेगळ्या पद्धतीनं सगळी यंत्रणा हे करून तो टॅप बंद करून पाणी परत पूर्ववत करण्यात आलं. म्हणजे लक्षात घ्या, दोन दिवस फक्त महाविद्यालयामध्ये पाणी येऊ शकलं नाही तर हाहाकार झालाय.
आणि मग हा एकूण कर्जत जामखेडचा पट्टा आहे हा मुळातच अवर्षणग्रस्त आहे. मुळातच इथली जमीन ही काही अशी काळी कसदार जमीन नाही पाणी राखून ठेवणारी. जमिनीत पाणी पडलं तर ती लगेच मुरमाड जमीन आहे. आणि तुम्ही या परिसरातले आहे. मी तुम्हाला हे का सांगतोय की ज्यावेळी एखादी गोष्ट फुकट मिळत असते, ज्यावेळी ती मुबलक मिळत असते, त्यावेळी तिचं मूल्य नसतं. पण ती गोष्ट मिळवण्यासाठी जेव्हा यातायात करावी लागते, आमच्या एखाद्या वाडीतल्या बिचाऱ्या स्त्रीला डोक्यावर हंडा घेऊन पाच पाच सहा सहा मैल पायपीट करावी लागते, त्यावेळी तिला ते कळत असतं पाण्याचं महत्व. या महाराष्ट्रातली आठ नामांकित शहर आहेत जिथं आठवड्यातून फक्त एकदा पाणी येतं. या महाराष्ट्रातले जवळजवळ साडेतीनशे गावं अशी आहेत की ज्या गावांना वीस वीस दिवस पाण्याचा थेंब पाहायला मिळणार. त्यातलं एक गाव माझी सासूरवाडी आहे म्हणून मी सांगतो, त्या पाण्यामुळे मी तिकडे जात सुद्धा नाही, कारण जायचं तरी आंघोळ मिळेल की नाही शाश्वती नाही, नाही तर मग गाडीत मला दोन तीन कॅन घेऊन जावे लागतील. ही वस्तुस्थिती आहे बाळांनो, ही वस्तुस्थिती. आणि मग आम्ही वर्ल्ड एन्व्हायरमेंटल डे घेतो, आम्ही वसुंधरा दिन घेतो, आम्ही एकवीस मार्च साजरा करतो, आम्ही बावीसला जागतिक वॉटर डे म्हणून साजरा करतो, हे सगळं आहे. पण पुढील पंचवीस वर्षाचं चित्र काय असेल, एक स्वप्न आपल्या पुढे ठेवलेलं आहे. जसं वीसचं ठेवलं होतं तसं हे. आणि मग एन्व्हायरमेंटल सस्टेनेबिलिटी या सूत्रानुसार की उद्याच्या काळात हा भारत सुजलाम सुफलाम व्हावा, इथं वॉटर कन्झर्वेशन आणि वॉटर इंजिनिअरिंग जी आहे ती व्यवस्थितरित्या रुजावी आणि त्याच्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले, सातत्यानं प्रयत्न, त्यातला हा एक पार्ट आहे. तर फार छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि त्या आपल्यापासून सुरू करायच्या असतात. मी कालच महाविद्यालयातल्या सगळ्या डेली वेजेस आणि नॉन टीचिंगच्या लोकांची मीटिंग घेतली पाच वाजता, आणि त्या मीटिंगमध्ये त्यांना म्हटलं की आपल्या परिसरामध्ये सगळी हिरवळ आहे, सगळं बरोबर आहे, वेगवेगळ्या ठिकाणी आपले नळाच्या पोस्ट आहेत, पॉइंट आहेत, नळ आहेत, वॉशरूममध्ये नळ आहेत, वसतिगृहात नळ आहेत, थोडंसं तुम्ही गेली येती दोन महिने फक्त काळजी घ्या, लक्ष ठेवा. पाणी पिण्याचे जे काही नळपोस्ट आहेत तिथं लक्ष ठेवा, वॉशरूममध्ये नळ लक्ष ठेवा, जिथं जिथं नळ आहेत की नळ चालू राहतो का कुणाकडून, लिकेजेस आहे का, आणि ते तातडीनं लगेच निदर्शनास आणून द्या, कारण पुढचे दोन महिने अत्यंत भयावह आहेत, अत्यंत भयावह आहे. कदाचित टँकरनं पाणी घेऊ सुद्धा, पण त्या टँकरमध्ये यायला तर पाण्याचा स्रोत कुठंतरी पाहिजे ना. मी त्याची मीटिंग घेतली छोटीशी, ती साधी गोष्ट आहे वाटताना, पण ती गंभीर आहे. त्याचं कारण हा परिसर जर उजाड झाला तर पुन्हा हिरवा करायला किती यातायात करावी लागेल लक्षात. म्हणून पाण्याचा प्रत्येक थेंब आपल्याला जपून वापरावा लागणार. हे त्यांना मी कटाक्षानं म्हणजे आवर्जून सांगितलं. मी आज सब आपल्या वसतिगृहातल्या मुलींशी पण बोलायला जाणार आहे, कारण त्या सुद्धा वसतिगृहात राहत असताना पाण्याचा विनियोग करतातच. इतर वेळी ठीक आहे, एक बादली पाण्यानं माझी आंघोळ होणार असेल तर मी कशासाठी दोन दोन पाण्या बादल्या घ्यायच्या. मी स्वच्छतागृहात गेल्यानंतर नळ चालू राहतो का काय याची काळजी मी घेतली पाहिजे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या छोट्या छोट्या असल्या तरी फार मोठ्या आहेत आणि गांभीर्य आहे. तुम्हाला येत्या दोन महिन्यात लक्षात येईल, वर्षानुवर्ष या भागातल्या लोकांनी दुष्काळ पाहिलेला आहे, ते खरं आहे. जरी असं असलं तरी लक्षात घ्या, हे पाण्याचं दुर्भिक्ष जे आहे ते दुर्भिक्ष आपल्याला परवडणार नाही. आणि मग मी, माझं घर, माझा परिसर, माझा जिथं जिथं संबंध होतो तिथं पाण्याचं जे काही नातं आहे त्या त्यावेळी मी हे आठवलं पाहिजे की हे जल आहे तर उद्याचा दोन हजार एकोणपन्नासचा जो काही काळ आहे आपल्या मुलाबाळांच्या बाबतीत, तो जर सुजलाम सुफलाम आनंददायी सौंदर्यदायी ठेव आणायचा असेल तर आपल्याला आज आज काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणून जल है तो कल है असं म्हटलं. हे केपटाऊनच्या लोकांना कळलंय की आपण काय चुका केलेल्या. आता मीटरनं सुद्धा पाणी, पेट्रोल पंपासारखे तिथं पंप आले आणि मीटरनं पाणी घ्यायचं.
ते त्यांना कळतं. आपल्याला जोपर्यंत मिळतंय ना तोपर्यंत कळत. आणि म्हणून या जागतिक जल दिनाच्या निमित्तानं अशा काही महत्वाच्या आणि विषय सांगू का, इथं जर एखादं गीत गायनाचा कार्यक्रम असता तर बसायला जागा पुरली नसती, म्हणजे फक्त कळू द्या. पण जे विषय अत्यंत निकडीचे आहेत, अत्यंत टोकाचे आहेत, त्याच्या बाबतीत आपण गांभीर्य दाखवत असं होतं. तर अशा या पार्श्वभूमीवर आज हा काही जो आपण जागतिक जलदिन साजरा केला, मॅडमनं त्यांच्या पद्धतीनं ते सगळं मांडलं, शास्त्रोक्त पद्धतीनं मांडलं. आपण प्रॅक्टिकली त्याचा विचार करू, प्रॅक्टिकली अवलंब करूयात आणि प्रत्येकानं एक प्रण करूयात. प्रत्येकानं मी या म्हणजे आता उभं राहिला तर बरं होईल.